Bigg Boss Marathi या शोमधून चर्चेत आलेली आणि घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे jahnavi killekar. फक्त बिग बॉस मराठी या शोमधूनच नाही तर अनेक मालिकांमधून तिने चाहत्यांच्या मनात घर केलंय. पण सध्या जान्हवी एका वेगळ्याच विषयावरून चर्चेत आली आहे. काही दिवसांपूर्वीच तिने आम्ही असं ऐकलं या कार्यक्रमात हजेरी लावली, ज्यात तिला तुझ्या सासऱ्यांचा अंडरवर्ल्डशी कनेक्शन आहे का असा प्रश्न विचारला. तेव्हा जान्हवीने जे काही उत्तर दिलं त्यावरून तिला ट्रोल करण्यात आलंय. या सगळ्याचं स्पष्टीकरण देणारा एक व्हिडिओ तिने शेअर केलाय, ज्यात तिने सासरकडच्यांची माफी मागितली आहे. माझे सासरे भाई होते, पण त्यांचा अंडरवर्ल्डशी काही संबंध नव्हता. माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ निघाला असं ती म्हणाली. नेमकं काय म्हणाली जान्हवी, पाहूया या व्हिडिओमध्ये.
नमस्कार, मी jahnavi killekar. मध्यंतरी मी एक पॉडकास्ट केलं होतं आणि त्यात मला असा प्रश्न विचारला होता आणि तो अचानक विचारला होता की तू ज्या घरात लग्न होऊन गेली आहेस ती फॅमिली अंडरवर्ल्ड फॅमिली असं काहीतरी तिने मला तो प्रश्न विचारला होता जयंतीने. सो तेव्हा मी म्हटले नाही नाही, अगदीच असं नाही, पण आमचे बाबा असे भाई होते, भाई टाईप होते. आणि हे माझं खूप कॅज्युअल बोलणं होतं, खूप कॅज्युअल, कारण की आमचे बाबा तसे डॅशिंग होते, डॅशिंग एकदम हिरो टाईप. सो मला ते सांगायचं होतं, पण कदाचित माझी भाषा चुकली असेल बोलण्याची, असं मला वाटतं की मी चुकीचं बोलले, पण माझ्या मनात तसल्या कुठल्याच गोष्टी नव्हत्या. ते डॅशिंग होते आणि ते असे घालायचे. आणि राहिला प्रश्न तलवारी वगैरे, मी जे उल्लेख केलाय की आमच्या घरात असायच्या म्हणून, सो असायच्या, तर त्याच्या मागचंही रिझन मी तुम्हाला सांगते. कदाचित माझा त्यावेळी जन्मही झाला नसेल, त्यावेळीच्या या गोष्टी आहेत जेव्हा हिंदू मुसलमान या दंगली होत असे, त्याच्यामुळे स्वतःच्या रक्षणासाठी किंवा <clears throat> चाळीतल्या इतर लोकांच्या रक्षणासाठी त्या घरात ठेवल्या जायच्या. त्यांचा वापर कधी केला गेला नाहीये. पण बाबाने एक सहजच मला असं सांगितलं होतं आणि मी एक खूप कॅज्युअली ते त्या इंटरव्ह्यूमध्ये बोलून गेले. माझ्या मनी नाही, ध्यानी नाही, काही नाही. पण आणि ॲज युजल लोकांनी त्याचा चुकीचा अर्थ घेतला आणि काहीतरी वेगवेगळीच विधानं त्याबद्दल निर्माण झाली. सो प्लीज प्लीज मी प्रेक्षकांना, मी सगळ्यांना विनंती करते की असं काहीही झालेलं नाहीये, अंडरवर्ल्ड वगैरे नाही. मला डॅशिंग म्हणायचं होतं, पण मला कदाचित तिथे तो शब्द सुचला नसेल म्हणून मी भाई, पण त्यांना भाई म्हणायचे, बाबांना आमचे भाई मीन्स मोठा भाऊ टाईप, भाई आहेत आमचे. सो त्या पद्धतीचं मला बोलायचं होतं. बाकीचे तुम्ही माझे बरेच इंटरव्ह्यूज बघितले असतील, बरेच माझे, अगदी मी बिग बॉसच्या घरात जेव्हा होते त्यावेळी सुद्धा <clears throat> एका मला असा टास्क होता की जे व्यक्ती आता या जगात नाही आहेत अशा कुठल्याही व्यक्तीनं तुम्हाला फोन लावायचा असेल तर तुम्ही कोणाला लावाल. सो त्यावेळी आता ते बिग बॉसमधून ते दाखवलं नाही दाखवलं मला माहीत नाही, मी ॲक्च्युली एपिसोड्स बघितले नाही.
सो त्यावेळीही मी माझ्या सासऱ्यांना फोन लावलेला होता, कारण की जगात जर मी कोणाच्या जास्त क्लोज असेन तर ते माझे सासरे होते. आता ते या जगात नाही आहेत. सो मी त्यांना तेव्हा तो फोन लावला होता. ह्याचा अर्थ मी त्यांना किती क्लोज होते, तेही मला तेवढेच क्लोज होते आणि खूप मानायचे मी आमच्या बाबांना, कारण की आम्ही चौघीजणी, आम्ही चार सुना, कधी आम्हाला त्यांनी सुनांसारखं वागवलंच नाही. अगदीच म्हणजे माझ्या मुलीच आहेत, कारण की बाबांना मुलगी नाही आहे, त्यांना चारही मुलंच आहेत. त्याच्यामुळे आम्ही ज्या सुना घरी आल्या त्या सगळ्या सुनांना त्यांनी मुलींप्रमाणेच वाढवलं. त्याच्यामुळे त्यांचा अपमान करण्याचं माझं कुठेही इंटेन्शन नव्हतं ना माझ्या आयुष्यात ते इंटेन्शन असेल ना माझ्या मनी असेल. माझ्या मनात पण हा घाणेरडा वाईट विचार कधीही येणार नाही. पण ह्या माझ्या अशा चुकीच्या बोलण्यामुळे किंवा ओघाओघात बोलण्यामुळे किंवा मी काहीतरी बोलून गेले, मी कधीही बोलताना मी गडबड करते, हा तो माझा वीक पॉईंट आहे. मला आता त्याच्याबद्दल काय बोलू सगळ्यांना माहितीच आहे. सो कदाचित तो माझा वीक पॉईंट आहे, मी फटाफट बोलून जाते पण माझ्या मनात नसतं काही, त्या गोष्टी माझ्या मनात नसतात. सो इनडायरेक्टली चुकून माझ्या सासऱ्यांचा, माझ्या बाबांचा अपमान झालाय, तो मलाही आवडलेला नाहीये. माझं इंटेन्शन खूप चांगलं होतं हे माझ्या बाबांनाही माहिती आहे की मला तसं काही म्हणायचं नव्हतं की ते गुंड होते आणि ते अंडरवर्ल्डशी असं काहीही नाही आहे. उगाच लोकांना ते एक चर्चेचा विषय मिळाला आणि त्याच्यामुळे एखादी कॉमेंट आली, दुसरी कॉमेंट, तिसरी कॉमेंट आणि त्याच्यामुळे ते चर्चा झाली. सो मी लोकांना परत एकदा ही रिक्वेस्ट करेन, जेव्हा मी बिग बॉसमध्ये असतानाही रिक्वेस्ट केलेली आहे ते आत्ता मी परत करेन, जर तुम्हाला काहीही बोलायचं आहे ना ते मला बोला, प्लीज मला बोला. माझ्या सासऱ्यांना, माझ्या घरच्यांना, माझ्या लहान मुलाला, माझ्या नवऱ्याला, माझ्या सासूला कोणालाही नका इन्व्हॉल्व करू. कोणाचीही यात काही चूक नाहीये, कोणीही मला काही सांगितलं नाहीये. ज्या काही मी चुका करते त्या मी माझ्या हाताने करतेय, त्या माझ्या हातून होत आहेत चुका, मी नाही करत आहे मुद्दामून ह्या सगळ्या गोष्टी. सो प्लीज, आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे ना माझ्या घरातले खूप दुखावले गेलेत आणि आज मी सोशल मीडिया मार्फत मी माझ्या सगळ्या घरातल्यांची पण माफी मागते, माझ्या दिरांची माफी मागतेय, मी माझ्या जाऊबाईंची माफी मागतेय. कारण की जसं मी म्हटलं की बाबा आमच्यासाठी खूप वेगळा विषय आहे. माझे सासरे म्हणजे आमच्यासाठी खूप महत्त्वाचा घटक आमच्या घरातला, head of the family. So त्यांचं चुकून ओघाओघात माझ्याकडून काहीतरी विचित्र बोललं गेलंय, पण ते तसं नाहीये. माझं खूप प्रेम आहे माझ्या सासऱ्यांवर. सो मी त्या सगळ्यांची माफी मागते, मला माफ करा. आणि प्रेक्षकांना मी ही विनंती करते की जर तुम्हाला काहीही ट्रोल करायचं असेल, काहीही वाईट बोलायचं असेल ते मला बोला प्लीज. माझ्या घरच्यांना ह्यात इन्व्हॉल्व नका करू प्लीज, it's my request.
तुम्हाला जान्हवीच्या या स्पष्टीकरणाबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.